कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी एक इंचही जमीन देणार नाही असा ठराव शिंगणापूरच्या ग्रामसभेत करण्यात आला. तर शिंगणापूरच्या ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांनी हद्दवाढीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे शिंगणापूर गावात हद्दवाढीसंबंधी भिन्न मतप्रवाह असल्याचं स्पष्ट झालंय.
शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांनी Kolhapur शहराच्या हद्दवाढीला पाठिंबा दिलाय. शिंगणापूर ग्रामपंचायत ग्रामस्थांना मूलभूत सुविधा पुरवण्यात अपयशी ठरली, त्यामुळं Kolhapur शहराच्या हद्दवाढीत शिंगणापूरचा समावेश करावा अशी मागणी त्या सदस्यांनी केली आहे. तर दुसऱ्या बाजूला गावसभा घेऊन हद्दवाढीला विरोध करण्यात आलाय. सरपंच रसिका पाटील यांच्यासह 16 ग्रामपंचायत सदस्य ग्रामसभेला उपस्थित होते. Kolhapur शहराच्या हद्दवाढीला ठाम विरोध करण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला. कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी शिंगणापूरमधील एक इंचही जमीन देणार नाही असा ठराव ग्रामसभेत करण्यात आला. संबंधित सदस्यांनी ग्रामपंचायतीची बदनामी केल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात कारवाईचा ठराव मांडण्यात आला.